जय जय राम कृष्ण हरी बोला मुखाने राम कृष्ण हरी बोला. भजनासाठीच आलो येथ, भजना साठीच आलो येथ, भजन
भजन घडते नरदेहात,
भजन घडते नरदेहात.
आवडे संताला भाग्यवंताला मुख
आवडे संताला भाग्यवंताला मुखाने
रामकृष्ण हरी बोला.
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी बोला मुखाने रामकृष्ण हरी बोला.
भजने होते देवाची प्राप्ती,
देवाची प्राप्ती, भजने होते देवाची प्राप्ती. आनंद भजनाचा सांगू किती, आनंद भजनाचा सांगू किती.
शांती आत्म्याला,
शांती आत्म्याला, आनंद मनाला, शांती आत्म्याला, आनंद मनाला मुखाने रामकृष्ण हरी बोला.
आनंद मनाला, राम जय जय
राम जय जय राम कृष्ण हरी बोला मुखाने रामकृष्ण हरी बोला.
चौधरी दास बोले,
चौधरी दास बोले मुख्य बाब, चौधरी दास बोले मुख्य बाब, भजना एवढा नाही लाभ, भजना एवढा नाही लाभ.
भजनी भुके
भजनी भूकेला घरी मेला, भजनी भू भजनी भूकेला संता घरी मेला मुखाने रामकृष्ण हरी बोला.
संता घरी मुखाने.
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी बोला मुखाने रामकृष्ण हरी बोला. जय जय राम कृष्ण हरी बोला मुखाने रामकृष्ण हरी बोला मुखाने रामकृष्ण हरी बोला.
तुझ काय झालं?
आरती हनुमंत तुझ्या चरणावरी माथा जोडितो दोन्ही कर, संकटे आता आरती हनुमंत.
पाव संकट मोचन हनुमान,
संकट मोचन हनुमान,
नाव जग जाहीर, कलियुगी तारावया आहे तुझा अधिकार.
कलियुगी आरती हनुमंता.
राम नामे भुभुकार,
राम नामे भुभुकार,
चाले त्रिभुवनावर,
एवढे मोठे रामायण
झाले तुझ्या भरोश्यावर. आरती हनुमंता तुझ्या चरणावरी माता जोडितो दोन्ही कर, पाव संकटी आता.
आरती हनुमंता.
झालं. महाराज की जय. जय बजरंगबली भगवान की जय. उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संताशी सदा नमावे, सत्कर्मयोगी वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे.